अळूवडी म्हटलं का बरेच प्रश्न पडतात की घशामध्ये खरखरल्यासारखं होतं, मग त्यासाठी काय करावं? तर हा संपूर्ण व्हिडिओ मी टिप्ससह दाखवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अळूवडी खाल्ल्यानंतर घशामध्ये टोचू नये आणि तसेच कुरकुरीत आणि मस्त अशी अळूवडी कशी करायची ह्या सर्वांची टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. खूप महत्त्वाचा आहे हा व्हिडिओ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करायची आहे. इथे मी हिरव्या देठाची अळूची पानं घेतलेली आहेत बघा. अशा प्रकारे लहान मोठ्या आकारात घेतलेली आहेत. अगदी लहान पानं पण घेतली आहेत आणि मध्यम साईजची पण अशी पानं घेतलेली आहेत. तर त्यासाठी बघा मी काय घेतलं इथे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत. आता सर्वात अगोदर आपण वाटण तयार करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरच्या टाकल्या आहेत, लसूण टाकलेला आहे, त्यानंतर आलं देखील घातलेलं आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे आणि 1 चमचा इतकं जिरं घालायचं आहे. तुम्ही 1 चमचा ओवासुद्धा घालू शकता जिऱ्याबरोबर. आता हे छान भरडसर असं वाटून घ्यायचं आहे. न पाणी घालता छान असं जाडं भरडं असं वाटण वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकाल मस्त वाटण वाटलं गेलं आहे. आता इथं मी 1 कप बेसन पीठ आणि 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर समप्रमाणात मी हे पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे वाटलेलं वाटण घालायचं आहे. ज्वारीच्या पिठामुळे खूप छान चव देखील येते अळूवडीला आणि कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे ज्वारीचं पीठ नक्की वापरून बघा. आता हे वाटलेलं वाटण घातल्यानंतर एक मोठा चमचा इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये ओवा देखील घालू शकता, नक्कीच घाला. त्यानंतर अर्धा चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे, चवीसाठी घातले, खूप छान लागतं. आपण मिरची घातली तरीसुद्धा थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी इथं कोमट पाण्यामध्ये ही चिंच भिजायला ठेवली होती, छान भिजली गेली आहे बघा. आता छान अशी कुस्करून चाळणीच्या साहाय्याने आपण हा रस गाळून घेणार आहोत. चिंचेमुळे अळूच्या पाण्याला जो खरखरपणा असतो ना तो कमी होतो. आणि अजून एक खूप छान अशी टिप्स मी पुढं दाखवणार आहे, तर ती देखील तुम्ही टिप्स फॉलो करा, तुमची अळूवडी अजिबात खरखरणार नाही. तर अशा प्रकारे आता हा चिंचेचा कोळ घातल्यानंतर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं पातळसर पीठ मळून घ्यायचं आहे, अगदीही पातळ नाही पण छान असं थोडं दाटसर आणि पातळसर असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपलं पीठ तयार होतं आहे तोपर्यंत तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. आता यामध्ये अर्धा चमचा इतकं थंड तेल टाकलेलं आहे आणि ते देखील आपण मिक्स करून घ्यायचे. तुम्ही कोरड्या पिठामध्ये तेलाचं मोहन घातलं तरी चालेल. आता बघा इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे, मध्ये अशी जाळी ठेवलेली आहे बघा. छान तेल लावून ठेवायचं आहे. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण पानांना पीठ लावून घेऊया. आता थोडीशी जर देठाची साईड असेल तर ती काढून टाकायची आणि अशा प्रकारे पानाला व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे. आता खूप महत्त्वाची टिप्स मी सांगणार आहे, ती तुम्ही फॉलो केली का नाही अजिबात पानं तुमची खरखरणार नाहीत. तर अशा प्रकारे आता आपण व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. आता बघा मी इथे लिंबू घेतलेला आहे. प्रत्येक पानावर थोडा थोडा लिंबू असा पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे काय होतं, जे आपल्याला खरखर लागतं ना वड्या खाल्ल्यानंतर ते अजिबात लागणार नाही. तर अशा प्रकारे पीठ लावून झाल्यानंतर तुम्ही पिठामध्ये लिंबू मिक्स करण्यापेक्षा असं जर डायरेक्ट पानांवर लिंबूचा रस घातला ना तर अजिबात खरखरत नाही. आता कुकर आपला गरम झाला आहे बघा, छान मस्त अशी वाफ यायला लागली आहे. आता ही पानं आपण व्यवस्थित अशी लावून ठेवायची आहेत. आता पुन्हा बघा मी लिंबू पिळलेला आहे. जर तुम्ही चिंच घातलेली असेल आणि लिंबू पिळायचा नसेल तर तसं देखील करू शकता, पण थोडं खरखरणार. मी तसं देखील तुम्हाला करून दाखवते, परंतु त्या वड्या थोड्या तरी खरखरतात. आणि जर तुम्ही असा लिंबू पिळला, चिंचेचा कोळ घालूनसुद्धा लिंबू पिळला तर अजिबात वड्या खरखरत नाहीत. तर अशा प्रकारे बघा आता आपण हा राऊंड करून घेतलेला आहे. राऊंड केल्यानंतर थोडं थोडं प्रेस करायचं, कारण त्यामध्ये जो एअर असतो तो निघून जातो आणि मग वड्या चिरताना अगदी व्यवस्थित चिरल्या जातात. आता बघा ही मोठी पानं घेतलेली आहेत. आता ह्या पानांना देखील असं पीठ लावून घ्यायचं आहे बघा आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता एका पानावर पिळला एका पानावर नाही पिळला तरी चालतोय बरं का. अशा प्रकारे परत आपण राऊंड करून घ्यायचं आहे. शक्यतो दोन्ही पानांवर लिंबू पिळा. आता मस्तपैकी आपला कुकर गरम झालेला आहे. यामध्ये आता ह्या वड्या आपण ठेवून द्यायच्या आहेत. खूप सुंदर होतात आणि 100% गॅरंटी आहे तुमच्या वड्या खरखरणार नाहीत. तर अशा प्रकारे खरोखर नक्की करून बघा. अगदी लहान मुलं देखील खातील, परंतु कधीही अगोदर स्वतः खाऊन बघा आणि मग लहान मुलांना देत जावा, कारण ही हिरव्या देठाची जी आळू असते ना ती खरखरती, परंतु अशा प्रकारे केली तर अजिबात खरखरणार नाही. आता 15 मिनटं छान मोठ्या गॅसवर आपण ह्याची वाफ काढून घेतली बघा. मस्त आपल्या वड्या शिजलेल्या आहेत आणि छानपैकी वाफ निघालेली आहे. आता ह्या थोड्याशा थंड झाल्यानंतर आपण ह्या काढून घेऊयात आणि ह्याचे छान असे काप करून तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही नुसतं तेलाची फोडणी ह्याच्यावर टाकलीत तरी चालेल, परंतु थोडंसं तळल्यानंतर छान असा कुरकुरीतपणा येतो त्यांना. तेल मस्त गरम झालेलं आहे, अगदी कडकडीतही करायचं नाही. तेल गरम झाल्यानंतर ह्या वड्या आपण यामध्ये सोडायच्या आहेत आणि छान मध्यम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. तर अळूवड्या करण्याची खूप छान आणि खास टिप्स मी सांगितलेली आहे, तर ती फॉलो करून नक्की अळूवड्या करून बघा. आणि खरोखर जर तुमच्या अळूवड्या परफेक्ट माझ्यासारख्या झाल्या तर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. जर काही तुमच्या शंका असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा. पण प्लीज जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तेवढं करायला विसरू नका. आता असंच दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. वड्या तळताना कायम गॅस स्लो किंवा मीडियम फ्लेमवर ठेवा, मोठा गॅस ठेवू नका, नाहीतर वड्या पटकन अशा तळल्यासारख्या वाटतात परंतु आतून कच्च्या असतात. जर तुम्हाला कुरकुरीत हव्या असतील तर स्लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्या. तर अशा प्रकारे आपली अळूवडी बघा तयार झालेली आहे मस्तपैकी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला असाच सपोर्ट करा. रोज आपल्या चॅनलवर नवीन रेसिपी पडत असते आणि तीही टिप्ससह असते, तर चॅनलला भेट द्यायला विसरू नका. तर चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.